गुमान, अन्यायासी गिळून बसू नका रे, राखा भीमाची शान. भीमाच्या सुरवीरांनो, का बसलात गुमान? अन्याय गिळून बसू नका रे, राखा भीमाची शान. आई बहिणीच्या अब्रूसाठी लावा पणाला प्राण. आई बहिणीच्या अब्रूसाठी लावा पणाला प्राण. भीमरायाची आण तुम्हाला, होऊ नका बैमान, होऊ नका बैमान, होऊ नका बैमान. तर गीत आहे संविधानासंबंधित, संविधान वाचवा रे, संविधान वाचवा. कारण हे सगळं घडलं संविधानाच्या विटंबनेवरूनच, आहे की नाही? म्हणून त्यानुसार आपल्याला सगळ्याला संविधान वाचवावंच लागणार आहे. भीमाच्या लेकरांनो, हिम्मत ही दाखवा. भीमाच्या लेकरांनो, हिम्मत ही दाखवा. संविधान वाचवा रे, संविधान वाचवा, संविधान वाचवा रे, संविधान वाचवा. भीमाच्या लेकरांनो, हिम्मत ही दाखवा. भीमाच्या लेकरांनो, हिम्मत ही दाखवा. संविधान वाचवा रे, संविधान वाचवा, संविधान वाचवा रे, संविधान वाचवा. लाभले तुम्हा आरक्षण बाबा भीमामुळे, झाले रे तुमचे रक्षण बाबा भीमामुळे. लाभले तुम्हा आरक्षण बाबा भीमामुळे, झाले रे तुमचे रक्षण बाबा भीमामुळे. हा ग्रंथ वाचविण्या कुमकही दाखवा, हा ग्रंथ वाचविण्या कुमकही दाखवा. संविधान वाचवा रे, संविधान वाचवा, संविधान वाचवा रे, संविधान वाचवा. भीमाच्या उपकाराची जरा जाणही असू द्या, भीमाच्या भाकरीची जरा भानही असू द्या. भीमाच्या उपकाराची जरा जाणही असू द्या, भीमाच्या भाकरीची जरा भानही असू द्या. भीमाच्या शिक्षणाची चमकही दाखवा, भीमाच्या शिक्षणाची चमकही दाखवा. संविधान वाचवा रे, संविधान वाचवा, संविधान वाचवा रे, संविधान वाचवा. सांगे प्रकाश वेडा साऱ्या समाजाला, एकीने पुढे न्या रे या भीम रथाला. सांगे प्रकाश वेडा साऱ्या समाजाला, एकीन पुढे न्यारे या भीमरथाला. या क्रांतिगीतामध्ये हिंमतही दाखवा, या क्रांतिगीतामध्ये हिंमतही दाखवा. संविधान वाचवा रे, संविधान वाचवा, संविधान वाचवा रे, संविधान वाचवा. भीमाच्या लेकरांनो हिंमतही दाखवा, भीमाच्या लेकरांनो हिंमतही दाखवा. संविधान वाचवा रे, संविधान वाचवा, संविधान वाचवा रे, संविधान वाचवा. शेवटी जाता जाता एक शेर आहे की जे आपण कुठं कमी पडलो. पहा, बा भीमाच्या पथावर एक जरी असता, बा भीमाच्या पथावर एक जरी असता, चळवळीच्या रथाला तो पुढे पुढे नेत तरी असता, चळवळीच्या रथाला तो पुढे पुढे नेत तरी असता. अरे वैऱ्यांनी डोळे फाडून पाहिलेच नसते आणि ही घटना घडलीच नसती. वैऱ्यांनी डोळे भरून पाहिलेच नसते जर समता सैनिकांचा प्रत्येक घरी असता, प्रत्येक घरी असता, प्रत्येक घरी असता.